नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपला जो उपक्रम आहे तो कंटिन्यू करतोय आणि आजचा आपला टॉपिक आहे ग्रीन सिलिंग. आता ग्रीन सिलिंग थोडासा काहीतरी वेगळा शब्द तुम्हाला ऐकल्यासारखं वाटतोय. मुळात आपल्याला हा जो विषय आहे तो आपल्याला कशाशी जोडता येईल, तर तो आपला अभ्यासक्रम म्हणजे सामान्य अध्ययन पेपर क्रमांक एक मधील जो भारतीय समाज आहे, म्हणजे त्याला आपण म्हणतो इंडियन सोसायटी, त्याच्या अनुषंगानं आपल्याला हा टॉपिक बघायचा आहे. ग्रीन सिलिंग हा टॉपिक चर्चेत आहे, मात्र हा टॉपिक बघण्याच्या आधी आपण एक दुसरी संकल्पना बघूया. ती संकल्पना म्हणजे ग्लास सिलिंग. ग्लास सिलिंग. आता ग्लास सिलिंग म्हणजे काय? ग्लास सिलिंग म्हणजे काय? उदाहरणार्थ महिलांना प्रगती करण्यामध्ये महिलांना प्रगती करण्यामध्ये जो काही अडथळा येईल आणि हा अडथळा अदृश्य स्वरूपाचा असेल. परत एकदा सांगतो, महिलांना प्रगती करण्यामध्ये, विकास करण्यामध्ये, महिलांची मोबिलिटी वाढण्यामध्ये जो काही अदृश्य स्वरूपाचा अडथळा निर्माण होतो त्याला आपण ग्लास सिलिंग असं म्हणतो. म्हणजे महिलांना वरच्या स्तरामध्ये जाण्यासाठी, प्रगती करण्यासाठी एक इनविजिबल काहीतरी गोष्ट कार्यरत राहते आणि त्यालाच आपण म्हणतो ग्लास सिलिंग. म्हणजे हा मुळात विषय तुम्हाला कळाला. हा विषय जो आहे तो जी एस वनचा विषय आहे. आता ग्लास सिलिंग तुम्हाला कळालं. परत एकदा सांगतो, महिलांना प्रगतीमध्ये, विकासामध्ये, मोबिलिटीमध्ये अदृश्य स्वरूपाचं काहीतरी अडथळा निर्माण होतो, त्याला ग्लास सिलिंग असं म्हणतात. आता या अनुषंगानं अजून एक कन्सेप्ट आहे भारतीय समाजामधली, ती म्हणजे ग्लास क्लिफ. ग्लास क्लिफ. आता ग्लास क्लिफ म्हणजे काय? आता आत्ताच आपण बघितलं, ग्लास सिलिंग म्हणजे अदृश्य स्वरूपात महिलांना एक अडथळा निर्माण केला जातो की ज्यांना वरच्या स्तरामध्ये काय पाठवलं किंवा त्यांना जाता येणार नाही अशा प्रकारचं काहीतरी एक आपण म्हणू की अडथळा निर्माण केला जातो. तर ग्लास क्लिफ म्हणजे काय? ग्लास क्लिफ म्हणजे जेव्हा परिस्थिती एकदम अवघड बनते, जेव्हा परिस्थिती एकदम अवघड बनते तेव्हा काय केलं जातं, तर पुरुषांकडून महिलांना पुढे केलं जातं, बाबा तुम्ही या अवघड परिस्थितीला सामोरं जावा. मग महिला त्या अवघड परिस्थितीला सामोरे जाताना समजा महिलांकडून काहीतरी चूक झाली तर पुन्हा पुरुषांना एक संधी मिळते की बाबा बघा तुम्हाला आम्ही संधी दिलेली होती आणि तुम्ही ते काम करू शकला नाही. म्हणजे थोडक्यात काय, अवघड परिस्थितीमध्ये महिलांना पुढे करायचं, अवघड परिस्थितीमध्ये महिलांना फुगड पुढं करायचं आणि आपलं अंग काढून घ्यायचं, मग त्यालाच आपण म्हणतो ग्लास क्लिफ. एक तर आधी संधी द्यायची नाही, संधी नाही द्यायची, अडथळा निर्माण करायचा, त्याला म्हणतो ग्लास सिलिंग. आणि ग्लास क्लिफ कशाला म्हणायचं, जेव्हा अशा प्रकारची स्थिती निर्माण होते की जेव्हा अडथळा खूप मोठा असतो, आव्हानं खूप मोठी असतात, तेव्हा महिलांना पुढं करायचं, मग त्याला म्हणतात ग्लास क्लिफ. बघा, आपण दोन संकल्पना बघितल्या, ग्लास सिलिंग आणि ग्लास क्लिफ. आता त्या अनुषंगानं आजचा जो आपला टॉपिक आहे तो म्हणजे ग्रीन सिलिंग. आता सिलिंग सिलिंग तुम्हाला या ठिकाणी सामायिक दिसते, मग ग्रीन हा विषय काय आहे तो आपण आजच्या या लेक्चरमध्ये किंवा आजच्या या ह्याच्यामध्ये आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत. आता ग्रीन सिलिंग म्हणजे काय आणि विषय का चर्चेत आहे मुळात ग्रीन सिलिंगचा, तर बघा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी अर्थात ज्याला आपण I am F म्हणतो, या I am F न केलेल्या अभ्यासामध्ये काय कळा-, कळाले की हरित क्षेत्रातील हरित क्षेत्रातील रोजगाराच्या संधी स्त्रियासाठी स्त्रियांसाठी खुल्या होत नाहीत. म्हणजे स्त्रियांना एक प्रकारे काय होतो, अडथळा निर्माण होतो. कुठल्या क्षेत्रामध्ये? हरित क्षेत्रामध्ये, ज्याला आपण म्हणतो ग्रीन सेक्टर. आणि म्हणून असा जो अडथळा निर्माण होतो, हरित क्षेत्रामधील अडथळा निर्माण होतो, त्याला आपण काय म्हणूया, ग्रीन सिलिंग. बघा, ग्रीन सिलिंग बघायच्या आधी आपण ग्लास सिलिंग बघितला, ग्लास सिलिंग नंतर ग्लास क्लिफ बघितला आणि आता आपण बघतोय तो ग्रीन सिलिंग. मुळामध्ये आपण का बघतोय तर सामान्य अध्ययन पेपर क्रमांक एक मध्ये भारतीय समाज नावाचा तुम्हाला विषय आहे आणि त्यामध्ये अशा वेगवेगळ्या संकल्पनांचं उपयोजन करायला तुम्हाला शिकायचं आहे. का शिकायचं आहे? कारण आपला एमपीएससीचा descriptive पॅटर्न आता लागू होतोय आणि त्यामुळं आता तुम्हाला थोडंसं विश्लेषणात्मक विचार करणं आवश्यक आहे. आता आपण हा I am F चा अहवाल बघितला, त्यामध्ये काय काय तथ्य सांगितली ते आपण बघितलेली आहेत. आता अजून थोडंसं अजून थोडंसं त्यामध्ये डीपमध्ये ग्रीन सिलिंग म्हणजे असा छुपा अडथळा, असा छुपा अडथळा की ज्यामध्ये महिलांना हरित क्षेत्रातील रोजगारांमध्ये संधी दिल्या जात नाहीत किंवा त्या संधी नाकारल्या जातात. आता हरित क्षेत्र, मागच्या वेळी पण तुम्हाला मी हरित क्षेत्र म्हणजे काय ते सांगितलेलं होतं आधीच्या लेक्चरमध्ये, जेव्हा आपण अडॅप्टेशन मिटिगेशन विषयी बोलत होतो तेव्हा आपण हे गोष्ट बघितलेली होती. तर हरित क्षेत्र म्हणजे काय? उदाहरणार्थ आपल्याला पुनर्नवीकरणीय ऊर्जा संसाधनांचं उदाहरण घेता येईल, पुनर्नवीकरणीय ऊर्जा संसाधने. आपल्याला शाश्वत शेतीचं उदाहरण घेता येईल, आपल्याला कचरा व्यवस्थापनाचं उदाहरण घेता येईल. ही सगळी जी उदाहरणं आहेत ती हरित क्षेत्राची उदाहरणं आहेत. किंवा आपल्याला इलेक्ट्रिक व्हेकल्स वापरायचे आहेत, का वापरायचे आहेत? कारण आपल्याला काय करायचं आहे, प्रदूषण कमी करायचं आहे, मग त्याला देखील आपल्याला हरित क्षेत्राशी जोडता येऊ शकतं. मग ही सगळी उदाहरणं हरित क्षेत्राची आहेत. तिसरा मुद्दा, हरित रोजगार हे पर्यावरणीय जतन आणि पुनर्वसनासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. तिसरा वर्ड काय? पर्यावरणीय जतन आणि पुनर्वसनासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. आणखीन एक महत्त्वाचा वर्ड, पर्यावरणीय शाश्वतता, ज्याला आपण एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी सस्टेनेबिलिटी असं म्हणतो, त्या अनुषंगाने देखील हे हरित क्षेत्रातील रोजगार महत्त्वपूर्ण कार्य काय म्हणू आपण भूमिका बजावतील आणि त्यामध्ये स्त्रियांची भूमिका जर आली तर त्या अधिक चांगल्या प्रकारे काम करू शकतील अशी अपेक्षा आहे. मात्र या ग्रीन सिलिंगमुळं या ग्रीन सिलिंगमुळं स्त्रियांचा सहभाग याच्यामध्ये कमी असलेला आपल्याला दिसून येतो. थोडंसं अजून डीपमध्ये आता या अनुषंगाने जे विश्लेषण आहे ते काय दिसतंय बाबा, जागतिक पातळीवर काय दिसतंय, भारतामध्ये काय दिसतंय, या अनुषंगाने थोडासा हा विषय बघूया. जागतिक पातळीवर या हरित क्षेत्रातील, आता हरित क्षेत्र म्हणजे तुम्हाला कळाले पुनर्नवीकरणीय ऊर्जा क्षेत्र आपण म्हणलं, अडॅप्टेशन मिटिगेशनसाठी जे काही प्रकल्प कार्यरत असतील त्या प्रकल्पांना देखील हरित क्षेत्रामध्ये आपण समाविष्ट करू शकतो. आता यातले जे दोन तृतीयांश रोजगार आहेत ते कुणाकडे आहेत, पुरुषांकडे आहे. म्हणजे खूपच काय दिसतो आपल्याला असमानता यामध्ये दिसून येते. आता विकसित अर्थव्यवस्था असलेल्या देशांमध्ये वीस टक्के पुरुष आणि सहा टक्के महिला या हरित क्षेत्रातील रोजगारामध्ये काम करतात. बघा वीस टक्के पुरुष आणि सहा टक्के महिला, म्हणजे विकसित अर्थव्यवस्थामध्ये देखील तुम्हाला काय दिसते, ग्रीन सिलिंग दिसते. उदयोन्मुख उदयोन्मुख आणि विकसनशील देश. आता उदयोन्मुख म्हणजे काय, तर इमर्जिंग कंट्रीज. इमर्जिंग कंट्रीज कुठले आहेत बाबा, भारत आहे, इंडोनेशिया आहे, दक्षिण कोरिया आहे, त्याला आपण म्हणतो उदयोन्मुख देश. आणि विकसनशील देश म्हणजे काय की बाबा विकसित पण नाहीत आणि अल्पविकसित पण नाहीत, कुठेतरी मध्ये आहेत. मग आपण भारताला विकसनशील म्हणतो का, तर भारताला देखील आपण विकसनशील म्हणतो. चीन स्वतःला विकसनशील म्हणून घेतो. तर अशा प्रकारचे जे देश आहेत त्यामध्ये दिसते की सोळा टक्के पुरुष आणि चार पॉईंट सहा टक्के महिला या हरित क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. म्हणजे कुठं पण तुम्ही बघितलं, विकसित देशामध्ये बघा नाही तर उदयोन्मुख देशामध्ये बघा नाही तर विकसनशील देशामध्ये बघा, तुम्हाला पुरुषांचं प्रमाण या हरित रोजगारांमध्ये जास्त असलेलं दिसून येतं. त्याच्या पुढचा जो मुद्दा आहे तर हरित क्षेत्रांचं जे महिलां हरित क्षेत्रामध्ये महिलांचं प्रमाण जे कमी आहे त्याच्यामध्ये काय महत्वपूर्ण कारण आहे, तर स्टेम क्षेत्रामध्ये आपण म्हणू स्टेम. आता स्टेम हे काहीतरी नवीन शब्द आला. स्टेम काय, तर एस म्हणजे सायन्स, टी म्हणजे टेक्नॉलॉजी, ई म्हणजे इंजिनिअरिंग आणि एम म्हणजे मॅथ्स. तर यामध्ये महिलांचं शिक्षण काय आहे, कमी आहे. यांमध्ये महिलांना पदवी कमी प्रमाणात मिळत आहे आणि त्यामुळं या या विषयांची आवश्यकता हरित रोजगारांसाठी महत्वपूर्ण आहे. आणि यामध्ये महिला कमी असल्यामुळं आपल्याला दिसतंय की बाबा महिलांचा सहभाग या हरित क्षेत्रामध्ये त्या अनुषंगाने जे रोजगार आहेत त्यामध्ये या ठिकाणी कमी आहे. म्हणजे काय म्हणले बघा, विज्ञान, तंत्रज्ञान, इंजिनिअरिंग, मॅथमॅटिक्स, म्हणजेच त्या तुम्हाला मी शॉर्ट फॉर्म मध्ये काय सांगितलं, सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथमॅटिक्स इथला सहभाग कमी असल्यामुळं आपण काय म्हणू शकतो की महिलांना या ठिकाणी अडथळे निर्माण होत. आता पुढचा मुद्दा, आता या ग्रीन सिलिंग जर आपण तोडलं, हे ग्रीन सिलिंग, तर कोणते फायदे होतील या अनुषंगानं थोडंसं आपण विश्लेषण बघूया. बघा, हरित क्षेत्रातील सर्वोच्च पदावर महिला विराजमान झाल्या तर जगाला पुनर्नवीकरणीय क्षेत्राकडे मार्गक्रमण करण्यास वेग प्राप्त होईल असे अभ्यासाद्वारे पुढे आले आहे. म्हणजे हरित क्षेत्रामध्ये वरच्या पदावर कुणाला ठेवा, महिलांना ठेवा. मग महिला काय करतील, पुनर्नवीकरणीय ऊर्जा संसाधनाकडे मार्गक्रमण करणारे पॉलिसी ठरवतील, धोरणे ठरवतील, असं अभ्यासाद्वारे कळालंय. मग उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ बघा, समजा अमेरिकेचं उदाहरण आपण घेतलं तर अमेरिकेचे आता राष्ट्राध्यक्ष कोण झालेत बाबा, डोनाल्ड ट्रम्प झाले. ते काय करतायत की जे जागतिक हवामान बदलाच्या अनुषंगानं जे काही करार आहेत त्यातनं बाहेर पडायचं काय करतायत, धोरण राबवतायत. उदाहरणार्थ समजा जर दुसऱ्या आपण बघितलं त्यांच्या ज्या विरोधी नेत्या होत्या त्या जर विराजमान झाल्या असत्या तर त्यांनी कदाचित अशा प्रकारचा निर्णय घेतला नसता. हे एक उदाहरण हायपोथेटिकल एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगतोय. म्हणजे दावा काय केला जातोय की हरित क्षेत्रातील उच्च पदावर जर तुम्ही महिला नेमल्या तर जगाला त्याचा फायदा होईल, ही एक पहिली आर्ग्युमेंट आहे. दुसरं, हरित क्षेत्रातील रोजगार हे सध्या जास्त वेतन देणारे रोजगार आहे. जास्त वेतन देणारे रोजगार म्हणजे महिलांचा काय वाढेल, इन्कम वाढेल, हा यातनं या ठिकाणी मुद्दा बाहेर येतोय. इन्कम वाढला, महिलांचं उत्पन्न वाढलं तर महिलांकडून इतर गोष्टींवर खर्च होईल. इतर गोष्टींवर म्हणजे कुठल्या, आरोग्यावर खर्च होईल, शिक्षणावर खर्च होईल, दारिद्र्य कमी करायला कमी करायला साठी ते काय करतील, प्रयत्न करतील. म्हणजे काय होईल, महिलांकडनं काय केलं जाईल, खर्च इतर क्षेत्रांवर वाढेल आणि तो कशा प्रकारचा खर्च असेल, शिक्षण आरोग्यावरचा खर्च असेल. आणि त्यामुळं याला आपण काय म्हणूया तर यामुळं बहुआयामी परिणाम होतील आणि ते परिणाम कसे असतील, चांगल्या स्वरूपाचे असतील. बहुआयामी परिणाम आपण या ठिकाणी बघितले. आता पुढचा मुद्दा, आता तेच आपण बघितलं की विकसनशील आणि उदयोन्मुख देशातील महिलांना दारिद्र्य, कुपोषण आणि बालकांचे आरोग्य या सर्वांची लढणे शक्य होईल. जेव्हा आपण म्हणतो आरोग्य, शिक्षण या गोष्टी कुठं सगळ्यात कुठल्या देशांमध्ये प्रमुख समस्या आहेत बाबा, तर उदयोन्मुख देश आणि विकसनशील देश. आणि त्यामुळं महिलांना जर या ठिकाणी रोजगार मिळाला, त्यांचं उत्पन्न वाढलं तर इतर चांगले परिणाम आपल्याला या ठिकाणी झालेले पाहायला मिळतील. तोच या ठिकाणी रिपीट केलेला मुद्दा आहे वेतनाचा. बघा म्हणजे किती फायदे या ठिकाणी होऊ शकतात. आता भारताचा संदर्भ बघा, भारतामध्ये मग अशा प्रकारे तुम्हाला मागाशीच सांगितलं की स्टेम मध्ये प्रमाण कमी आहे. स्टेम मध्ये STEM science, technology, engineering, maths, मग हे प्रमाण वाढावं यासाठी भारतामध्ये कोणती योजना कार्यरत आहे का, तर आहे. तर या योजनेचं नाव आहे किरण योजना. किरण योजना महिलांना विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी राबवली जाणारी योजना आहे. मात्र प्रॉब्लेम काय आहे तर जमिनी पातळीवरची त्याची अंमलबजावणी नीट होते का याकडे आपण गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. आता आपण म्हणू की आपल्या या प्रयत्नांना स्टेम मध्ये महिलांचं आपण काय म्हणू ग्रॅज्युएट होण्याचं प्रमाण वाढलं आणि महिलांना नोकऱ्या मिळाल्या, महिलांना नोकऱ्या मिळाल्या तर आपला जो लेबर पार्टिसिपेशन रेट आहे तो वाढायला देखील काय होईल, मदत होईल. मग सध्या भारतामध्ये महिलांचा लेबर पार्टिसिपेशन रेट किती आहे बाबा, सदतीस पॉईंट दोन टक्के एवढा आहे. मग हरित क्षेत्रामध्ये जर आपण एवढे चांगले प्रयत्न केले तर आपला लेबर पार्टिसिपेशन रेट देखील वाढेल अशी अपेक्षा आहे. हा देखील या अनुषंगानं महत्वपूर्ण मुद्दा आहे. म्हणजे लेबर पार्टिसिपेशन रेट हा या ठिकाणी आपण एक नवीन मुद्दा या ठिकाणी पाहिला. बघा आता काय करायला हवे, तर देशांनी आपल्या महिलांचा सहभाग विज्ञान, तंत्रज्ञान आणि इंजिनिअरिंग या विषयांमध्ये वाढवण्यासाठी कल्याणकारक योजना राबवणे आवश्यक आहे. त्यातली एक कल्याणकारक योजना भारतामध्ये कुठली आहे आपण बघितलं तर किरण योजना नावाची योजना आहे. आणि अशा ठिकाणी हा टॉपिक संपतोय. आपण ग्रीन सिलिंग पासून सुरुवात करायची होती आपल्याला, त्याच्या आधी आपण ग्लास सिलिंग बघितलं, ग्लास क्लिफ बघितलं आणि त्यानंतर आपण ग्रीन सिलिंग कडे आलो. ग्रीन सिलिंगची माहिती बघितली, जागतिक संदर्भ बघितला, भारताचा संदर्भ बघितला आणि आपण काय करायला पाहिजे आणि आपली कोणती योजना आहे अशा अनुषंगाने आपण याचा आढावा घेतला. तुम्हाला विषय कळतोय का बघा, हा आपण एकदम थोडक्यात आढावा घेतला. या विषयीचं डिटेल आपण काय केलेलं आहे विश्लेषण the unique bulletin यामध्ये केलेलं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही बुलेटिन वाचा. धन्यवाद.